नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ड्राय फ्रूट लाडू. चला तर मग आपण बनवायला घेऊयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग कसे बनवायचे ड्राय फ्रूट लाडू ते आपण बघूयात. तर सगळ्यात अगोदर मी खारीक घेतली, त्याचे असे पुढचे देठ काढून घ्यायचे आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. तुम्ही खजुराचेही बनवू शकता, खजूर सीडलेस मिळते, सीडलेस खजूर वापरली तरी चालेल, पण सध्या खारकीचे लाडू खायला छान लागतात खजुराच्या लाडूपेक्षा असं मला वाटतं. तुम्ही तरी दोन्ही ट्राय करून बघा. आणि हे छान असं खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेतलं आहे आणि बी वेगळे करून त्याचे वरचे देठ वेगळे करून घेतलेत आणि ते मिक्सरला लावायला सोपं जातं. खो खोबरं असं किसून घेतलं आहे, जेवढी खारीक आहे तेवढंच खोबरं घ्यायचं आणि खोबरं किसून घेऊन मग थोडंसं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला असं जास्त भाजायची गरज नाही, पण खोबरं लवकर कुमट वास यायला लागतो, त्यामुळं थोडंसं भाजलं की खमंग असा वास येतो, त्यामुळं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. आणि आपण हे मोठे मोठे तुम्हाला जाडसर वाटेल, पण हे आपल्याला भाजल्यानंतर मिक्सरला लावायचं आहे, त्यामुळे जरासं मोठं वाटतंय. त्यानंतर मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे, बाइंडिंगसाठी छान वाटतं आणि चवही गव्हाच्या पिठामुळे छान येते. असं छान खरपूस असं भाजून घ्यायचं. फक्त गव्हाचं पीठ तुम्हाला जर उपवासाला खायचं असेल तर गव्हाचं पीठ नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण मला आवडतं आणि त्याने टेस्टही खूप छान येते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि एक छान असं खरपूस भाजून घेतल्यानंतर ते का कढईतून काढून घ्यायचं आणि त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे जे जे अवेलेबल आहेत ते सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. माझ्याकडे सध्या मी छोट्या मुलांसाठी बनवते, त्यामुळे मग जास्त ड्रायफ्रूट मी घालत नाही, कारण उष्णता वाढण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी ते थोडेसेच घालते. तर कढईत थोडंसं तूप टाकलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डिंक भाजून घ्यायचा. डिंक म्हणजे छान असं फुलतो थोडंसं, ते तूप टाकलं की त्याच्यामध्ये डिंक टाकला की असं छान फुलायला लागतो. थोडंसं हलवत राहायचं, हलवत राहिलं की छान असं फुलतो, म्हणजे तो मिक्सरमधून काढताना जास्त आवाज होत नाही आणि चावताना खातानाही असा चिकटपणा त्याचा तुपामुळे कमी येतो. नाहीतर असा आपण टाकला की डिंक बारीकही होत नाही मिक्सरला लवकर आणि खातानाही दाताला लागतो. आणि त्यानंतर मग थोड्याशा तुपामध्ये बदाम भाजून घ्यायचे. बदाम असे छान असे क्रिस्प क्रिस्प होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर काजू टाकायचे. काजू काही जास्त भाजायची गरज नाही. थोडेसे कुर लालसर असे वरचे सा दिसायला लागलं की काढून घ्यायचे आणि हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. त्यानंतर क कढईमध्ये एक वाटी एवढं तूप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जेवढं तूप आहे त्याच्यापेक्षा जास्त गूळ टाकायचा. गूळ तुपात विस विरघळू द्यायचा, तोपर्यंत हलवत राहायचं. हे गूळ वितळेपर्यंत आपण हे सगळं खारीक, खोबरं, सगळे ड्रायफ्रूट्स आणि डिंक मिक्सरला बारीक करून घेऊया आणि त्याच्यामध्ये ते गव्हाचे भाजलेले गव्हाचं पीठ मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर असं कमी हे सगळं मिश्रण जास्त वाटत असेल आणि तूप कमी वाटत असेल तर बाइंडिंगसाठी तुम्ही अजून थोडंसं तूप तूप घेऊ शकता. मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं तूप आणि गूळ अजून थोडा वाढवला आणि त्यानंतर हे सगळं त्या मिक्स केलेल्या मिश्रणात ओतून द्यायचं. त्यानंतर सगळं मिश्रण मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालेल्या मिश्रणाचे लगेच लाडू वळायला घ्यायचे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच हे लाडू वळून घ्या आणि हवाबंद डब्यात ठेवून द्या. आणि दररोज एक लाडू लहान मुलांना खायला द्या. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी चांगलं असतं आणि याने भूक पण वाढते, तसेच पौष्टिकही आहेत. त्यामुळे तुम्ही हे घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.